Hello everyone, welcome back to my channel. कसं आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल, मस्त असाल. आजचा होणार आहे रांगोळी स्पेशल व्हिडिओ, कारण ताई काढता आहेत रांगोळी स्वस्तिकची, तर त्याचा मी ब्लॉग शूट करते. I hope तुम्हाला आवडेल. आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. लाडू वळायचं काम चाललं आहे. <laughs> त्या लाडू वळत आहेत, खायला या बोलतात. आलेलं आहे रांगोळीचं सगळं सामान. या त्याच्यासाठी लागणाऱ्या बांगड्या, पेन आणि आता रांगोळी. इकडे यांचं चाललंय लाडू वळायचं काम आणि इकडे आमचं चाललंय रांगोळी काढायचं काम. एवढं कलरफुल आणि चांगल्या चांगल्या बांगड्या ताईंनी घेतल्या आहेत.
काय ऑप्शन नाही आपल्याला.
आम्ही बांगड्या सेट करतोय. आधी स्वस्तिक काढायचे.
लोक म्हणतील हातात तर बांगड्या नाही घालत कधी.
वा वा, किती छान दिसतंय. आणि तिकडे आईंचे लाडू पण. थोड्या चिटकून पाहिजे ना.
चिटकून घेऊ, पण नंतर सेट करूया.
हम्म,
आधी लावूया तरी.
चालेल. मस्त दिसतंय ना आत्ताच.
हम्म. झाल्या.
झालं.
हम्म. आता हे फक्त व्यवस्थित,
वा, स्वस्तिक आमचं तयार झालं.
फक्त हे आपण लाईन ह्यासाठी पेन्सिल, चॉक्स वगैरे असतात ना, यासाठी सफेद.
पाहिजे. ही
हां,
हे घ्या.
ये बघ.
तर आता यात ताई कलर टाकताय.
आज अर्धीच भाजलं नो का, अक्का गुरुवारी गेली.
आज बुधवार.
हा.
आपणही तेव्हा वाशीला गेलो.
एक एक रिंग सोडून एक एक कलर देत आहेत. तर आधी रांगोळी काढून होते की तोपर्यंत आईंचे लाडू वळून होत आहेत. मला वाटते दोन्ही सोबतच होईल. का असं करते? ते चाललंय आईंचे लाडू वळायचे काम. हे इकडे वेगळे वळून ठेवले का? आणि हे इथे एवढे वळून झाले. हात दुखायला लागले आता त्यांचे. चला आता रांगोळीकडे. त्यांचे तीन फ्ला तीन ज्या आहेत त्या भरून झाल्या आणि एकदम मस्त केल्या त्यांनी. सहा सहा डॉट दिले, परफेक्ट झाले आहेत आता. तिकडे आईंचे पण लाडू होत आले आणि इकडे ताईंची रांगोळी.
कुठं कुठे दिले होते तुम्ही? सगळीकडे?
हा, सगळीकडे दिलेत ना. किती सुंदर दिसते ही रांगोळी आता. इथे ताई छान सगळीकडे डॉट्स देणार आहेत.
ते काय व्हायला लागले, सारखंच मला ते खोलायला लागतं ग.
हम्म.
बाजूला पडली ना, वैताग येतो मला.
सुंदर दिसते लाईट चालू केलं तर.
आता तुझा पिंक कलर देऊ का मी?
कुठे?
हा, त्यांनी ग्रीन दिला.
लाईट लावली. किती सुंदर ताईंनी इथे रांगोळी काढली आहे. आता ताई पिंक कलर देत आहे तिथे.
इथं ते जागा नाही ना राहिलेली, त्यामुळे म्हणून तसं होतं.
खूप छान दिसते, खूप छान.
आता हे जर हिरवं असतं ना,
अजून छान दिसलं असतं.
छान दिसलं असतं.
ऑलमोस्ट ताईंची रांगोळी पूर्ण होत आली आहे.
तिघी
ब्लू कलर आता आम्ही देतोय. अरे बस झाली. मग मी तुम्हाला दाखवणार पूर्ण लुक तिचा.
ची लास्ट स्टेज चालली आहे. डॉट डॉट्सने फील करताय.
तू आज रांगोळीचा ह्याच व्हिडिओ टाकूच नको, मी तुला करणार नाही.
खूप सुंदर अशी अशी ताईंची रांगोळी झाली आहे. दिवे लावल्यावर तर आणखी सुंदर होणार आहे.